मंत्री कोण होता, आमदार कोण होता, हे मी मला सांगायची गरज नाही. त्या दिवसापासून ही लढाई आपली चालू आहे आणि या लढाईसाठी मी कुठे थांबलेलो नाही.
तोडगा निघाल्याशिवाय मी या ठिकाणावर उठणार नाही म्हणजे उठणार नाही. मग कोण या, कोणी येऊ दे, वरून परमेश्वर आला तरी मी उठणार नाही. बघा, सरकार जरी आमचं असलं, सरकारने ज्यावेळेस सरकारने मग सुरुवातच नसती केली. सरकारने सुरुवात केल्यानंतर इथल्या स्थानिक आमदारांनी त्याला विरोध केला आणि प्रेशर टॅक्ट यूज करून आमचा सर्वे थांबवला. आमची लढाई सरकारच्या विरुद्ध नाही, आमची लढाई या इथल्या भोंगे आमदाराच्या विरुद्ध आहे आणि त्या आमदाराच्या विरोधात आम्ही लढाई लढत आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांनी तो आम्ही 5-7-6 दिवसापूर्वी आम्ही PC घेतला होता आणि PC घेऊन मी आमदारांना आम्ही सांगितलं होतं की त्यांनी परत सर्वे चालू करायला पाहिजे. त्यांनी आपला नाटकीपणा करून त्यांनी पत्र दिलं, मग उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने पत्र काढले की त्यांची काय मी PC घेणार म्हणून त्यांनी पत्र काढलं. पण मी PC घेतल्यानंतर मी सांगितलं तर पत्र का काढायला, जाऊन ज्या पद्धतीने SRA यांनी थांबवलं त्या पद्धतीने त्यांनी SRA चालू करायला पाहिजे होतं आणि त्यांना तसं मुदत दिली होती, त्या मुदतीमध्ये त्यांनी SRA चालू करण्यासाठी प्रयत्न नाही केला. मी पहिल्यापासून बोलतो, ही लढाई माझी सरकारच्या विरुद्ध नाही, ही लढाई इथल्या स्थानिक आमदाराच्या विरुद्ध आहे, गणेश नायकाच्या विरुद्ध आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी मी लढत असताना जीव गेला तरी बेहतर, पण झोपडपट्टीवासियांसाठी आणि प्रकल्पग्रस्तांसाठी न्याय मिळवून घेणार म्हणजे घेणारच.
दादा, या ठिकाणी
सर्वेक्षण मध्ये करण्यात आलं, पण कुठेतरी पाणी कुठेतरी नेमकं कुठं अडलं, कारण मध्ये पुन्हा बंद करण्यात आलं. सर्वेक्षण जेव्हा झोपडपट्ट्यांचं सुरू करण्यात आलं होतं, नारळ फोडण्यात आला होता, अधिकारी देखील आले होते.
काही आमदाराला असं वाटलं 10 FSI 10 FSI बोंबलत होते, 10 FSI मिळाला म्हणजे आम्ही अब्जोपती बनू, आम्ही झोपडपट्टीतले लोक करोडपती बनू, अशी त्यांना शंका तयार झाली, त्यांना ते भीती वाटायला लागली. आम्हाला 10 FSIचे आम्हाला काही घेणं देणं नाही. मी तो बोलतो आमदारांनी एवढे मोठे मोठे ओरम सारखे वगैरे ठिकाणी डेव्हलपमेंट लोक करणाऱ्यांना कोऑपरेट करतात, तर इथं त्यांनी सुरुवात करावी. त्यांनी आम्हाला जास्तीत जास्त 2 FSI, आम्हाला 3 FSI, आम्हाला 4 FSI, त्याच्यावरती आम्हाला FSIची गरज पण नाही आहे.
आम्हाला जशा पद्धतीने 24 वर्षामध्ये आमचा सर्वे झाला नाही, 24 वर्षामध्ये जे मूल जन्माला आलं ते 2000 साली, आज ते मूल 24 वर्षाचं झालं. म्हणजे एका झोपडपट्टीचं त्यांनी वरती एक घर बांधलं, मुलं मोठी झाली, आता कुटुंब मोठं झालं. हीच परिस्थिती प्रकल्पग्रस्तांची आहे. गरजेपोटी त्यांना जे 12.5% परतावा, 9% जो परतावा त्यांना काही गोष्टीचा भेटला नाही आणि तो भेटला नामुळे आणि त्या ठिकाणी त्यांची जी प्रकल्पग्रस्तांची परिस्थिती झाली आहे तीच परिस्थिती झोपडपट्टीवासियांची झाली. म्हणून माझं मागणं आहे, मान्य माझं हे आहे, सर्वे करताना पण वरच्या घराचा पण सर्वे व्हायला पाहिजे आणि खालच्या घराचा पण सर्वे व्हायला पाहिजे. सर्वे चालू झाला होता पण यांनी प्रेशर टॅक्स यूज करून तो बंद केला. आता यांची परिस्थिती अशी आहे, धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते. आता तुम्ही बघतच असाल, आज संवाद यात्रा, हे यात्रा, कुठं कुठल्या पक्षाचा बॅनर दिसतो का त्यांचा? नाही दिसत. छत्र्या वाटतात, कुठं पक्षाचा बॅनर दिसतो का? नाही दिसत. आणि हे चाललंय, हे काय चाललंय याच्यावर आम्हाला भीती वाटायला लागली. आम्ही घाबरत नाही या गोष्टीला, पण आम्ही या आमदाराच्या विरुद्ध एवढ्यासाठी उभे कुठल्या परिस्थितीमध्ये हे सर्वे चालू व्हायला पाहिजे.
गणेश नाईकांनी नवी
100% या 25 वर्षामध्ये मी तुम्हाला सांगतो, गणपती पाड्यापासून पकडून सीबीडीच्या झोपडपट्टीपर्यंत त्या 24 वर्षामध्ये किती झोपडपट्ट्या झाल्या. 2001चा सर्वे 39,000च्या आसपास सर्वे होता. आज तोच जर करायला गेला तर लाखाच्या आसपास सर्वे होणार आहे. आणि आमचं म्हणणं हेच आहे, आज 1 लाखाच्या आसपास याचा या झोपडपट्टीचा, झोपडपट्टी सोडा, मी बोलतो झोपडपट्टी सोडून द्या. ऐरोली नाका असेल, सेक्टर 1 जे डेव्हलप सिटी, मी बोलतो सेक्टर 1 झाला, सेक्टर 2 झाला, या ज्या डेव्हलप सिटी आहेत, या डेव्हलप सिटी आहेत, त्या डेव्हलप सिटीमध्ये एका घराची 4 मजले झाले, 4 कुटुंब आले. आता पण त्यांना सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे मला तुम्ही सांगा, त्यांच्याच कोपरखैरण्याचं घ्या, त्यांच्याच बोनकोड्याचं घ्या, त्यांच्याच खेरण्याचं घ्या, एका घराची किती घरं झाले त्यांनी हिशोब करावा. आज जर नवी मुंबई महानगरपालिकेने जर पाहायला गेलं तर या ऐरोली सेक्टर 1 पासून तर त्या कोपऱ्याच्या सीबीडी पर्यंत, आर्टिस्ट विलेज पर्यंत, गाव गावठाणाचा तर विषय सोडून द्या, म्हणजे डेव्हलप सिटी आहेत. आता डेव्हलप सिटीमध्ये आता 5 FSI यायला लागलाय आणि काही ठिकाणी LIG, त्या ठिकाणी तर 5-5 मजली झालेत. आता आम्हाला त्या सर्वांना न्याय द्यायला लागणार आहे. हे कोणामुळे झाला? सत्ता कोणाची होती? मग त्यावेळेस यांना समजलं नाही. दिघामध्ये हे पालकमंत्री असताना, हे मंत्री असताना दिघामध्ये सरसकट 5-5, 6-6 मजली बिल्डिंग उभ्या राहायला लागल्या. त्या ठिकाणी कोण होतं? त्या ठिकाणी यांनी का नाही मग ऑब्जेक्शन घेतलं? कोर्टात केस गेली, लोक रस्त्यावर आले. आज आम्हाला त्याचं वाईट वाटतंय. आज हे सर्वे झाला तर त्यांना सुद्धा न्याय भेटेल. आणि सर्व आम्ही झगडतोय की ज्यांनी ज्यांनी कोणी आता अनधिकृतपणे काम केलेलं आहे त्यांना सर्वांना न्याय भेटायला पाहिजे, आमची म्हणणं आहे. आणि धारावी झालीच आहे.
कुठं तुम्ही जा कोपरखैरण्यामध्ये, कोण कारणीभूत आहे D+5 ला? जा कुठल्याही एरियामध्ये जायला. आणि आता तर तुम्हाला रिडेव्हलपमेंट रिकन्स्ट्रक्शन चालू झालंय, 5.8चा FSI भेटतोय, भेटू दे, आनंद आहे आम्हाला. आम्हाला त्याच्याबद्दल, आम्हाला कोणाला त्याच्याबद्दल दुःख नाहीये. पण मग तो न्याय जर 5 पॉईंटचा जो न्याय तो तुम्ही सिटीमध्ये देताय, मग तो न्याय झोपडपट्टीत का नाही देत? आम्हाला काही नको, वेगळं काही नको. समप्रमाणामध्ये तुम्हाला जर जात पात धर्म न बघता जर तुम्ही जर कामं करत असाल, मोठे मोठे वल्गना करत असाल तर हे चुकीचं आहे. बाबासाहेबांच्या संविधानाने कुठं सांगितलेलं नाही एकाला एक न्याय द्या, दुसऱ्याला दुसरा न्याय द्या. आज झोपडपट्टीला वेगळा न्याय मिळतोय, त्यांना वेगळा न्याय मिळतोय. मोरबे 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 म्हणून तोंडाने बोलतात, आम्ही मोरबेचा डॅम घेतला म्हणून पाणी आहे. ते कसं घेतलं आणि काय घेतलंय मला सांगायची गरज नाही. <clears throat> म्हणून मी बोलतो झोपडपट्टीना का नाही? आज आमच्या झोपडपट्टीला बारवीचं पाणी मिळते, 5-5 दिवस 3-3 दिवस पाणी भेटत नाही. सर्व अशी शोकांतिका आहे. वॉटर मीटर गटर एवढीच चालू आहेत आमच्याकडे, ते पण वॉटर पण मिळत नाही. ही परिस्थिती आहे. पाऊस आला की पाणी साचतंय. आणि आता राबाड्यामध्ये कधी भूस्खलन झालं, हे झालं. आता आमच्या इलठणपाड्यासारख्या ठिकाणी डोंगराच्या बाजूला अनधिकृत घरं वाढायला, उद्या जर डोंगर ढासळला, माती ढासळली, हे झालं तर मग याला कारणीभूत कोण आहे? हे सर्व गोष्टी त्यांना का दिसत नाही, एका फिरत नाहीत, एका कार्यक्रमाला जात नाहीत, या सर्व गोष्टी होतात. म्हणून माझी मागणी आहे ना झोपडपट्टीला यांचा विरोध, त्या प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटीला यांचा विरोध. आत्ता पत्र देतात आत्ता, मग 30 वर्ष काय करत होते? 30 वर्ष काय करत बसले होते? आणि आम्ही बोलतोय, आम्ही आता मी काल परवा बोललो 17 प्लाझाच्या ज्या बिल्डिंग बद्दल बोललो, 12,000 मीटरचा प्लॉट सिडकोने दिलेला प्लॉट त्यांनी कुठल्या आधारामध्ये टेंडर काढून विकला, करोडो रुपयाचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, त्यांची इन्क्वायरी व्हायलाच पाहिजे.
उपोषणातून तोडगा निघाला नाही तर
तोडगा निघाल्याशिवाय मी या ठिकाणाहून उठणार नाही, म्हणजे उठणार नाही. मग कोण या कोणी येऊ दे, वरून परमेश्वर आला तरी मी उठणार नाही. बाबासाहेबांचं संविधान आहे, संविधान इथे ठेवलेलं आहे, संविधानाच्या माध्यमातून इथं मी बसलेलो आहे. तिथं बाबासाहेबांचा पुतळा आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, आज अण्णाभाऊ साठे जयंती त्यांची आहे, आमच्या बाळासाहेबांचं <clears throat> तसबीर आहे, दिघे साहेबांची तसबीर आहे. या ठिकाणी ज्या सुरुवात झाली होती, ज्यावेळेस युतीचं शासन आलं होतं तेव्हा 40 लाख झोपडपट्टी यांना मोफत घरे ही बाळासाहेबांची संकल्पना होती, शिवशाही प्रकल्प. <clears throat>